Shiv Sena शाखा आंबिवली अटाळी वॉर्ड क्रमांक सात येथे विकास कामांचा भूमिपूजन सोहळा कार्यसम्राट आमदार विश्वनाथ भोईर यांच्या निधीतून धर्मवीर नगर ते सद्गुरू कृपासाळ गटार व पायवाट बनवणे, पंचवीस लाख रुपये निधी अटाळी परिसरात गटार व पायवाट बनवणे, पंचवीस लाख रुपये निधी अमरदीप नगर विभागात गटार बनविणे, वीस लाख रुपये निधी जानकी नगर विभागात एकशे पन्नास मीटर पायवाटा बनवणे, दहा लाख रुपये नागरिकांच्या समस्येची दखल घेऊन कार्यसम्राट नगरसेवक गोरख जाधव यांच्या पाठपुराव्याने विकास कामांचे वादळ आंबिवली अटाळी परिसरात लाखो रुपयांचा निधी आणायचे काम गोरख जाधव यांनी केले आहे व विकास कामांना गती दिली आहे. या कार्यक्रमाचे उद्घाटन माजी नगरसेवक जयवंत भोईर व वैभव भोईर यांच्या हस्ते झाले. या कार्यक्रमास मारुती पाटील, प्रभाकर भोईर, सुरेश पाटील, हरिभाऊ पाटील, निशांत भोईर, रवींद्र वालपकर, भानुदास भोईर, शंकर पाटील, प्रकाश खराडे, रमेश जाधव, प्रभाकर महाडिक, सुनील बिन्नर, प्रशांत क्षीरसागर, परशुराम भोईर, शरद बजांगे, अंबादास पाटील, नारायण शेठ पाटील, हरीश पाटील, दादा खैरे, अनंता केळकर, दशरथ पाटील, दत्ता भोईर अशा मोठ्या संख्येने नागरिक आणि कार्यकर्त्यांनी या कार्यक्रमास उपस्थिती लावली. The bureau report, Discovery T V News.
प्रभाग, या प्रभागामध्ये मला वाटतं आज जवळजवळ पंचवीस वीस पंचवीस असा एक करोडो रुपयाचा दादानी आमदार साहेबांनी इथं फंड दिलेला आहे. आणि खरोखर मारुती पाटील साहेब बोलल्याप्रमाणे अटालीवर दादांचं खूप प्रेम आहे, कारण मी सतत बघत असतो की महिन्यातून दोन महिन्यातून पंधरा दिवसातून सतत उद्घाटन होत असतात आणि असाच प्रेम तुमचा कायम राहील, तुमच्यावर आमचा प्रेम कायम राहील. या कार्यक्रमासाठी खास करून आपले या भागाचे महाराज अंबादास महाराज हे सुद्धा उपस्थित आहेत. पण ते गजानन पाटील, तरे सुरेश पाटील, भोलेनाथ बुवा, तरे सर्वच कंपनी आणि आपले बुवा आंबिवलीचे बुवा खूप धावत असतात ते. आणि आपले आमदार साहेबांचे चिरंजीव वैभव भोईर. आजचा कार्यक्रम खूप आनंद वातावरणात झालेला आहे, कारण मला वाटतं इथं बऱ्याच दिवसापासून पायवाटा असते, गटारा असेल, लाईट असेल, पाणी असेल, बऱ्याच दिवसापासून समस्या त्या लखरलेल्या समस्या होत्या. आणि गोरख जाधव असेल, प्रभाकर पाटील असेल, मारव मारुती पाटील असतील, सर्व म्हणजे प्रभाकर भोईर वगैरे सर्वच मंडळी नेहमी दादांकडे येत असते समस्या घेऊन. आणि मी नेहमी नेहमी बघत असतो की दोन दिवसात चार दिवसात ते दादांकडे त्यांच्या फेऱ्या असतात, कारण ते कामं करून घेतात. नुसतीच कामं होत नाही, ते पाठपुरावा सुद्धा करावा लागतो त्याला. मग ठीक आहे, आमदार साहेब कधीच नाही बोलत नाही फंडासाठी. आज अटालीमध्ये मला वाटतं आता सांगितले मारुती पाटीलने की रस्त्याचं उद्घाटन मला मार्गे झालेलं आहे, त्याच्या कामाला सुरुवात होईल. मशानभूमी असेल, खूप अशी कामं आमदार साहेबांच्या फंडातून झालेली आहेत आणि पुढची राहिलेली कामं सुद्धा होतील. तुमची साथ आम्हाला, आमची साथ तुम्हाला, असा पकडून नक्कीच आपण आपल्या अटाली गावाचा, वरोली गावाचा, आंबीचा विकास करू. इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.